नमस्कार मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या दिवसातला हा दुसरा ब्लॉग आहे आणि आज आलो आहे आम्ही पडवणमध्ये.
अरे या नावाला अर्थ किती माहिती आहे काय?
पडवणमध्ये आमच्या मित्राच्या घरी आलो आहे, हेमंतच्या. तर इथे येण्याचं कारण म्हणजे आम्हाला पोपटी बनवायची आहे. सध्या पोपटीचा सीझन आहे इकडे, त्यामुळे आम्ही पोपटी बनवण्यासाठी खास आलेलो आहे. तर पोपटी कशी बनवतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे आणि आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम पोपटीचा व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जर prashant dhumal YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर prashant dhumal YouTube channel subscribe करा. चला तर आपण बघूया पोपटी कशी बनवतात.
करायचं तर करा.
तर मित्रांनो, हे आहे चिकन, पाच किलो आहे ना?
या येता थोडा. हा, पाच किलो.
पाच किलो चिकन खास पोपटीसाठी आणलेले आहे. आणि पोपटी कशी बनवतात इथे आणि कशा पद्धतीने बनवतात ते आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती फर्स्ट टाईम आपण टाकणार आहोत पोपटीचा व्हिडिओ.
ती बघायची आहे.
हा.
तर मित्रांनो, तुषारने मस्तपैकी चिकन धुवून वगैरे घेतलं आहे, साफ करून व्यवस्थित.
बाबा आले. बाबा काय सांगितलं?
तो माझी सभापती दाखवतो बघ. होत होत जा.
काय
कैसा लग रहा है भाई तेरे को?
बहुत अच्छा लग रहा है इधर आके, बहुत अच्छा लग रहा है.
आ, बहुत अच्छा लग रहा है. <laughs> तर मित्रांनो, पोपटीची तयारी चाललेली आहे बघा. इथे दही, चिकनमध्ये दही वगैरे लावून ठेवतोय आणि सर्व बाळा मेहनत करतोय एकदम मन लावून.
बाला फेमस हो जाएगा.
हां, वाला भैया फेमस हो जाएगा.
<laughs>
भैया
अब बाला का नंबर भी डाल दे उधर.
दही टाकून झाली. आता लाल काय आहे, मसाला ना, लाल मसाला आहे.
मसाला आहे.
आणि हे काय आहे, चिकन तंदुरी मसाला पण आहे,
हो, तंदूर मी समजा नाही. तो पण फाडायचाच आहे. काढ हे ते सीझन जरा.
बादशाह रेड पावडर.
तुषार आहे ना?
तुषार काकू लसूण मिसून असलं बघ जरा.
हे बघा, सर्व आता असं मिक्स करून ना मुरत ठेवायचं आहे हे चिकन आणि
लसूण कशाला? आला पेस्ट नाही.
आलं पेस्ट पाहिजे होती रे, नाही आणलं नाही.
रात्री पोपटी बनणार आहे. म्हणजे आता आम्ही तयारी करून ठेवतोय हे. अजून हे पोपटी बनवण्यासाठी भांबुर्डीचा पाला वगैरे, वालाच्या शेंगा अशा बरंच काय लागणार आहे अजून, ते मी तुम्हाला दाखवतो नंतर.
तिखट बिकट जरा.
पण सध्या चिकनला आम्ही दही,
बस होईल काय? आण जरा.
लिमिटमध्ये तिखट करा, खावाचा नाही म्हणून.
लाल मसाला, चिकन मसाला सर्व लावून
रे मी मी सांगू, हे हे पुरणार पण नाही आपल्याला.
ठेवतोय.
काय पुरणार नाही चिकन? काय रे बाबू, ये बघ चिंबोरीवाला आपला.
टाक टाक एवढं टाक.
थांब जरा, मला मिस केल्याशिवाय जरा हे होते, जरा टाकायचंच आहे. कुठल्या उद्या
अजून हे नको करू.
तुम्ही
लसूण आणि सोडून देतील ना पटकन.
आता काय दोनच किलो भेटल्या. तिला पाच किलो बोलवत आधी, तर म्हणते तुम्ही उचलू का नाही, आम्ही देऊन टाकले.
हम्म.
कुठलाच मसाला नाही रे.
चिकन तंदुरी मसाला.
पेस्ट असणार ती पेस्ट.
पेस्ट आहे ते.
असं काय टाकतोस पेस्ट?
थांब आई, नंतर टाकतो मी त्याला.
हम्म हम्म
शेवटला शेवटला घे.
शेवटला कशाला टाक याच्यातच.
शेवटला घे. नको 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 नको, शेवटला
हो ह्याच्यात टाक रे, ह्याच्यात टाकतात पण थांब आपण
अरे ह्याच्यातच टाक.
मिक्स कर, ओली होते, नंतर लावतो.
मी मी झाल्याशिवाय नको करायला. नंतर टाकूया.
अरे ही पण मिक्सच ना कर ना मग त्याच्यात.
अरे ऐक रे बाबा,
हा जराशी टाक ना.
ही आहे कुठं?
शेवटला घे.
हम्म
काय मी लसूण हात नाही लावत, लसूण आणि कांदा मी नाही.
आता हेमंतने कुठला आणला मी मसाले पाहिजेच बघतोय म्हणून बोलतोय मी.
मिक्स कर, मिक्स कर.
कर रे असं मार.
ये बाहर लगाएगा पूरा.
थांब थांब
आता तुम्हाला परत त्रास आहे ना तो.
थांब ना,
बाला को पहले देने का था, फिर करने का
मिक्स कर, घे उलट.
हा तेच तर लवला बोलायचं ना, ऐकत नाही लोक.
हाँ बाला, पहले पेड़ लेना चाहिए था एक, बाद में करने का काम है
आ
हे मिक्स करता मला
मिक्स कर ना,
है कि नहीं?
हम्म
असे दोन हातांनी टाक.
एक बार. बस बस.
तर मित्रांनो मसाला, मीठ वगैरे सर्व सर्व लावून झालेलं आहे. आता मिक्स करून ठेवून द्यायचं हे.
आमचा आता मसाला माहीत नाही.
जबरदस्त पोपटी खायला मजा येणार आहे. हां, बनवायच्या आधीच
बनवायच्या आधी
रतन हिरार आहे.
मी नुसतं खाणार आहे कच्ची.
हे पीस बघूनच काय काय लोकांच्या तोंडाला पाणी आलेले.
काय लॉलीपॉप काय खायला
मोठे मोठे पीस आहेत.
मोठे मोठे लेग पीस आहेत, लेग पीस.
तर मित्रांनो हा आहे भांबुर्डा. हे भांबुर्ड्याची पानं आहेत आणि हा भांबुर्डा आम्ही आता पोपटी बनवणार आहे, त्यासाठी यूज करणार. म्हणजे यूज करताना हे मटक्यामध्ये टाकणार आतमध्ये, आणि कसे टाकणार ते आम्ही दाखवतो तुम्हाला.
एक नाही
पण हा याचा जो सुगंध आहे, ह्या सुगंधामध्येच पोपटीला टेस्ट जास्त असणार.
दोन मसाले काढून ठेवतो जरा.
त्यामुळे आता बघूया. तर मित्रांनो हे आहेत लाकडं आणि आम्ही दोन मोळ्या घेतलेत लाकडाच्या आणि भांबुर्डी, लाकडं, पेंडा आणि मटकी.
पेंडा मटकी भरायला दाखवतो तुम्हाला.
हां, मटकी कशी भरतात आतमध्ये, भांबुर्डी कशी लावतात, वालाच्या शेंगा कशा ठेवतात आणि काय काय कसं करतात ते मी तुम्हाला दाखवणार पुढे.
बघ काढा पानं.
तर मित्रांनो आता आम्ही सुरुवात केली पोपटी बनवायला. कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो मी. सर्वात प्रथम भांबुर्डा वगैरे कट कट करून घेतला आहे बघा पानं त्याची.
तोड तोड अजून तोड.
आता ही पानं मटक्यामध्ये लावून घेतली खाली बघा.
एक नंबर काम झालंय.
ते बाटली बॉटल ते कुठे
असं ते
हे हेल्प कर ना जरा तुषार, तेवढं पटकन होतं.
हे आण सगळं मटेरियल आण आपला.
तुझा आता आता जॅकेट घालून तुझं काय आहे?
बघ्या बॅग तिथं इथं बघे काय करतायत लोक ते.
काम नाही करत.
लवलं माहिती आहे तसा काही विषय नाही.
हे बघा, हे पावट्याच्या शेंगा ना?
वाल
वाल वाल वाल यात वालाच्या शेंगा.
थांब थांब थांब, हे बाकी
हा पण बघून घेऊ असं म्हणजे आता आलेस तर आनंद घे, बाकी काय विषय नाही.
हे बटाट्याला मसाला बिसाला भर.
कापा आणि मसाला टाका तिकडे होतो.
कुठे बाळा कुठे रे?
कधी होणार आहे आपला?
आणि हे आहेत बटाटा.
या दोन घे.
हो आणलेस?
हा
का तिकडे पाहिजे? काय पाहिजे?
बघ असलं तर.
हे भावा
कसं का पाहिजे?
हो, आहे काय दुकानात नसेल कदाचित.
दुकानात आहे?
हे बटाटे का तुषार?
चिकन कुठे आहे? चिकन
नाही चिर फक्त.
हे चिकन घे ना खाली. हे भाऊ चिकन
तुकडा करू, तुकडा करू.
गरम बघ किती
थोडा फार.
ते गरम राहतात.
हे सोडून ठेवायचे असतं ना.
बांधल्या बिशीला घाम्या टाकायचा घाम्याला तर.
आपला साधारण आपला
तर मित्रांनो बटाटा कट करताना ना पूर्ण कट नाही करायचे, अर्धाच कट करायचे आहेत. हे बघा.
ददन काय करतोय?
तर मित्रांनो हे आहेत अंडी आणि अंडी पण एक ट्रे मागवलेली आहेत आणि अंडी यूज होणार आहेत पोपटीसाठी. ते आता आपण कसं होतं आहे ते तुम्हाला दाखवतो मी, कसे यूज करतात ते. तर मित्रांनो पहिल्यांदा भांबोड्याचा पाला टाकला, नंतर मीठ टाकलं, नंतर ह्या वालाच्या शेंगा. असे आमच्याकडे दोन मटके आहेत आणि दोन मटक्यामध्ये बनवायचे आहेत. आणि मीठ पण जाडं टाकलेलं आहे.
आपलं चिकन आहे.
चिकन कुठे आहे रे?
कुठे मॅरिनेट केलं? हा टाक टाक टाक, तू टाक, त्याला काय नव्हतं. बस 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 जरा.
चिकन
हा, ठेवून दे.
ठेवते बघ. इथं आणून ठेव.
त्याच्यानुसार मीठ कमी टाका.
मित्रांनो हे बघा चिकन टाकून घेतलंय, म्हणजे वालाच्या शेंगानंतर चिकन टाकलेत.
त्याच्यामध्ये उजेड असेल तर लाव ना. फ्लॅश आहे का?
हा, आपण हे
आता अंडी लावून घेत आहे बघा.
हे पक्या ये काय करतोस?
काय काय
आयता बघ इकडे आहे. बस काय बोल.
मेरे को थोड़ी खाने चिकन.
खाने का नहीं तो ऐसा थोड़ी है. तो अंडे हम लोग खाते नहीं, मत बनाओ वैसे रखो.
तो उसमें तो कौन सा मेहनत है?
ठीक आहे.
तू पण नदी होतोय ना यार.
हो आणलेस का रे?
हा बा बघ उघडून ठेवलाय.
करून घेतात का काय?
काय हे नाही टाकत, पेपर नाही लावत त्याला चिकनला.
पेपर लावून शिजणार नाही रे.
हा?
तर मित्रांनो ओवा पण लावून टाकून घेतलाय बघा. म्हणजे पावट्याच्या शेंगा, चिकन, अंडी, ओवा,
बटाटा दे ना.
बट- हा, बटाटा. इकडे बटाटा तयार झालेला आहे बघा, मसाला लावून.
भाकरी वाटली तर आज रात्री, नाही तर मग ती
बटाटे टाकून घ्यायचे आतमध्ये.
शिरत खाणार उद्या.
मग काय
ओपलं.
हो,
मडकं बिडकं पण इकतच आणलं वाटतं.
सगळं विकत आणलेलं आहे.
टाकलं लफडा नको.
शेंगा कमी आल्यास का रे?
हो, ही पिशवी अजून बा- बाकीची तुझी.
कमीत कमी शंभर टक्के कमी.
पाच किलो आहे.
नाही पाच किलो.
काय
एका मडक्याला पाच किलो लागतं. मला तीनच किलो वाटतं बघू.
नाही नाही, पाच किलो आहे.
कुठून आणला?
त्या दोन पिशव्या त्यातल्या आणि ही आता त्या पिशवीतली आहे सांगा. या तीन किलो, त्या दोन
अरे एका मडक्याला पाच किलो लागतं.
अजून शाकाहारी आहेत त्या ना काय?
शाकाहारीवाले एकच, मी एकटाच आहे हो. हा?
काय येडच काय?
अरे शेंगा खायलाच मजा येईल.
येडच काय हे? तू तुला काय असतं माझ्या ते शेंगांमध्ये?
चिकन तू डेली खातोय.
याला पण घे बाई, दा- दाखवलाच का नाही याला?
कोणाला?
याचं हा, याचं तोंड दाखव. उभा गेला तरी चालेल. लाईट कमी झाली. हा, तू दिसू दे त्याला, देऊ नाव पाठवून, मग तो बघल <laughs> त्याचीच व्हिडिओ. आपण काय करायचं? ए मस्ती नको. कुठे आपण?
याला काय ठेवशील?
इकडे लहू पण फुल हेल्प करतोय हो. लाल बटाट्याला मसाला बिसाला लावून मस्त आहे की.
हाताला लाव ना.
बघा मित्रांनो कशी पोपटी तयार होते ती, म्हणजे प्रोसेस कशी करतात ते बघा. पोपटी तयार करताना काय काय कसं करावं लागतं ते.
हे बघ, मी ठेवून टाकतोय. ओम बचवा. राहू शकत नाही पण.
राहील, ठेवू शकतो आपण.
हा ठेवू शकतो पण ह्या मडक्यात.
नको नको, असंच करून टाका, झंझट मध्ये नको.
मटक्यामध्ये नाही
काय पाहिजे?
पाणी पाहिजे थोडंसं.
कांदा पाणी आणले.
नको टाकू.
बटाटे किती टाकायचे?
दुसरं आहे ना मडका.
नको नको हो.
बस झालं पण.
हा होतं ना.
हा त्याला पण लागेल ना.
हे घे.
राहू दे, नाही टाकत पाणी.
अरे घे दादा, भारी दिसले घ्या.
नाही टाकलं असतं पाणी, हे चिकनला पाणी आहे ना.
पाणी आहे, सुटेल ना पाणी.
हे जास्त जोरात दाबायचं नाही, तर अंडी फुटू शकतात.
हां मित्रांनो, हलक्या हाताने सर्व करायचे ते बांबुडा वगैरे, नाही तर आतली अंडी आहेत ना ती फुटून जाणार.
ही पॅकिंग मजबूत लागते हो.
बरोबर, म्हणजे पोकळ नाही झालं पाहिजे ना,
पोकळ नाही राहिलं पाहिजे,
हवा गेली नाही पाहिजे आतमध्ये.
आता मग करपू शकतो.
हां,
किती गेला पाला आतमध्ये?
खूप आतमध्ये गेला पाला. नाही नाही बोलतात, बांबुर्डाच कमी पडणार आहे मला वाटतं.
नाही पडणार.
नाही
काटेवाला
काटे आहे इकडे पाठीमागे.
तुझा भारी काम आहे बाबा. आलं ना पागल करून.
एक एका गावात कोणतरी असतो आमच्या गावात.
ते उचलून ठेव.
झाला तो
बांबूडा एवढा लागतो.
बांबुर्डाच खूप लागतो.
मी आंबोड्यावरच आहे बरं.
पॅकिंग चांगली करायला.
रतन म्हणतो मी रायगड, त्याला काय घंटा माहिती नाही.
ऍक्च्युली ना मटक्यामध्येच चांगली होते. लोक डब्यात वगैरे लावतात ना, आम्ही नाही कधीच
मी पण बंद कधी गेली नाही डब्यात,
त्याचा तेलाचा वास येतो, कधीच नाही लावायची.
आणि गॅरंटी कमी, करपल काय गॅरंटी असते. पत्रा शेवटीला
पत्राचं बरोबर.
पत्र्यात चांगलं नाहीच ना, मडक्यातून लोक का खातात? मडक्याची टेस्ट आणि म्हणजे खाण्यासाठी पण मडका चांगला ना.
आम्ही दादा करतो आमच्याकडे वगैरे.
मातीचं भांडं जेवढं असेल तेवढं चांगलं.
ना शेंगा तर शेंगा पहिले शेंगा टाकल्यास ना खाली, शेंगा चिकन अंडी वगैरे पण आम्ही लावतो.
तर मित्रांनो एक हा खालून बघा, एक मटका एक मटका तयार झालाय.
दाखव ना मडका झालेला.
एक मटका पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता सेकंड चालू. हे घे पाचचं मडकं दे. शेंगा ओताव्या लागतील ना अजून, होत ना तुषार.
खाली कमी पडत.
हो मग तोच मी म्हणताय
दिसणार नंतर.
हो माझ
मित्रांनो दुसरं मटका चालू केलंय आपण. सेम प्रोसेस आहे, जसं पहिलं मटकं भरलं तसंच मटकं भरून घेणार आहे दुसरं पण.
उतरले ना तिथं, तिथे तर राहता येत नाही.
हो आताही बोलली माहितीच नाही.
काय बोलतोस?
कांदे बटाटी परत याच्यात आणलं.
पाहिजे पाहिजे काहीतरी पाहिजे.
आपला पाला कमी नाही पडत.
बाळा जोशमध्ये आहे तिकडे फुल.
जात नाही.
आलो टाक.
पूर्वी घ्यायचं अजून बघा.
मित्रांनो सर्व आतमध्ये मटेरियल भरल्यानंतर लाचला जो भांबुर्डा टाकतो हा भांबुर्डा पूर्ण पॅक करून घ्यावा लागतो, कारण आतमध्ये हवा नाही गेली पाहिजे. हे बघा कसे करतायत, जेवढा भांबुर्डा आतमध्ये जाईल जेवढा पॅक होईल तेवढं एक नंबर.
नको ना,
आपल्याला एक कोयती घे हा खेचायला.
अरे ती पिशवी घे ना, शेंगांची पिशवी आहे ना, त्याच्यामध्ये चिकन घे ना. तो दोन पिशव्या होत्या ना एक्स्ट्रा.
मित्रा दुसरं मटकं पण रेडी झालेलं आहे.
सली नाही ना याला काटे.
तर आता याच्यानंतर आपण बघूया पुढे कसं काय.
सली पाहिजे होती हो तो चिकन
तू आता काम केलास ना, हाय का त्यात?
हम्म. त्या लोखंडाच्या येडायस काय पोटात जातील का काय?
मित्रांनो, आम्ही मटकी इथे तयार करून घेतलेली आहेत आणि आता आम्ही खाली नदीवरती जाऊन तयार करणार आहे पोपटी. तर पोपटी कशी तयार होते ते तुम्हाला मी तिथे नदीवर गेल्यानंतर सांगतो.
खड्डा पाडायचा थोडासा माती.
मित्रांनो, मातीमध्ये खड्डा पाडून हे मटकं कसं लावतात ते बघा.
हा, हे असं उपरी लावायचं.
असं उलटं लावायचं, तोंड खाली ठेवायचं आहे बघा. एकदम कम्फर्टेबल आहे.
बरोबर आहे.
ओके, असं लावतात ते बघा.
तसे काटे लावून घ्यायचे.
चला लाकडं ठेवतो काय?
थांब थांब दोन मिनिटं.
थर लावून घेतो हे करू रे.
याला गवत लावून
आता त्याच्यावर गवत लावून घेतलंय बघा.
काट्यान
नंतर
ए
काट्या लावायचे. हे गवताने पूर्ण झाकून घेतलंय बघा.
हे बघ खाली.
द्या.
मोठा लांब लागो, मोठा ब्लॉक लांबून.
एवढं विचार करत बसायचं कोणी कोणतरी भेटतं असं विचार नाही कधी.
जास्त नको टाकू. थांब, असं काटे लावून घे.
तर आपण तिकडे होतो वरती, ते वरच्या पट्ट्यात होतो.
वरती होतं काय?
हवा हवा लव हवा हा स्मशान, हा मग स्मशानाचं
हा अच्छा.
तर मित्रांनो, पहिलं मटकं लावून घेतलं खाली मातीमध्ये, त्याच्यावरती गवत ठेवलं
ते बसायसाठी लोकांना
आणि ती पोरं खेळत कुठे?
आणि गवत लावल्यानंतर परत लाकडं लावून घेतली बघा.
ते तिकडं
हे तोड ना यार, मोठे मोठे तोडून टाक.
हे मोठी मोठी लाकडं आहे, थोडी तोड ना.
बाकी बॅगेचं वजन होईल. ठेव खाली. काय बॅग वरती जाऊन ठेवले?
तोड हे तोड,
हे जरा तुझे वजन जरा फाटी फोड.
या तोड तोड पटापट.
स्टॉक इथं काय करताय? हा स्टॉक आहे कसं मन ठेवून खाली
हे बघा, ही लाकडं लावून घेतली.
अरे तुमची पोपटी नाही झाली तरी चालेल, आम्ही त्यांनी सांगितलं ते खाऊ.
बाल बटला नाही पाहिजे. हो बाला, हो बाला, हो.
वाला का पूरा आया है पूरा, ये मंडे को सब निकालेगा वाला.
सब पोपटी का इंतजार कर रहे भाई लोग.
दुसरी कुठे लावशील?
ती झाल्यावर
ती झाल्यावरती लगेच लावलं तर ते थंड होऊन जाईल.
दोन्ही पण सोबत लावले असत्या पण थंड होईल ना.
हा
हे बघा मित्रांनो, कसं लावतात ते, काट्या बघा कशा लावतात लाकडं.
रचण्याची पद्धत.
हा. हे ला काट्या कशा रचून ठेवायच्या बघा गवतावरती, म्हणजे मटक्याला टच करून.
बेडकं पण आहेत, पकडा टाकला टाका.
लव ए लव काय बोलतोय? मी लावेन म्हणतो. काय
काय मी लोक आहात हे दादा आले की दुसऱ्या मापक मोठं करा.
काय
काय एवढं काय जड तर काम नाही, काय वेगळं काही नॉलेज नाही, हेच नॉलेज.
लव म्हणतो ते सागर बघ किती पाहिजे ते.
सौरभ
नंतर लागतील आपल्याला पण.
तो पेंडा घे ना एक.
हा पेंडा टाक ना
अजून गवला आहे ना
इकडे ठेव, बाजूला ठेव.
नाही नाही आता एवढा
हा भात आहे त्याच्यावर आहे ना, लाया तयार करा.
तर मित्रांनो हे आहे पेंडा, भाताचा पेंडा बोलतो ना, तो हा पेंडा आहे. आता हा पेंडा कसा लावून घेतोय ते बघा.
चार पेंड्याचा हरा आहे.
हे बघा,
आईने हरा आणला ना मोठा. हे बरं का तो झाला
हे बघा कसा पेंडा लावून घेतला. तर गोल असं लावून घेणार आणि नंतर आग पेटवणार त्याला.
आम्हाला ना
हा चिकन हे करायला
हा चिकनसाठी तुम्हाला भाजायचं
काय करू चिकन?
पेटव
बाजूला करा,
तो त्या
अरे चिकन आहे. अरे
पूर्ण असा गोल लावून घेतला आहे बघा.
अरे नाही रे बाबा, पेंडा तयार त्याच्यात टाकणार तो येडाय तू.
होलीसारखं करायचं.
हां, म्हणजे होळी जशी आपण जाळतो ना त्याच पद्धतीने आहे.
नाही त्याच्यावर झाला चिकन खातोस ना मादर तर तू.
आतमध्ये अशी हवा नाही निघाली पाहिजे,
आता तिथून पेटवणार, इथून पेटवणार ना.
अरे बाबा ते निकाल्यावर बाय
आग आहे ना बाहेर नाही आली पाहिजे.
हां ओके, आग बाहेर नाही आली पाहिजे का?
समजतं ना बाहेर साईडला.
मी काय म्हणतो पॅक करून
हां, पूर्ण पॅक करून आतमध्येच आग गेली पाहिजे, बाहेर आग नाही आली पाहिजे.
अरे नाही काय हे होईल काय तो कॉईलनी काही होईल ना, पूर्ण हे होईल ना. आता तुम्हाला बघणारा खायला भेटेल असं.
दोन ते तीन पेंडे होते.
अरे होली जाम पेंडा आणलाय, नयनच्या सहित आणलाय.
हां हां.
मध्ये पूर्ण लाल राहिलं पाहिजे. बघ किती छान झालंय.
तर मित्रांनो आता आम्ही मटकं बाहेर काढतोय पोपटीचं, पण आतमध्ये अशी आग राहिली पाहिजे असं दादा बोलतोय. तर हे तुम्ही बघू शकताय बघ, आतमध्ये आग आहे चालू ऑलरेडी आधी.
आणि हे एकदा काढलं ना की लगेच उचलायचं असतो, जास्त वेळ न घालवता.
हां हां, म्हणजे हे साईडचं काढलं की.
हां जास्त वेळ न घालवता नाही तर करपू शकतो तो.
ओके ओके, साईडला राहा बाबू, पाणी
थोडा पाणी दे थोडा.
हा घे.
घे.
बिसलरीशिवाय पाणी नाही ना.
ए ए ए भावड्या,
दे.
हा
झालंय,
ए भाऊ,
झालं ना.
दे ती चप्पल दे तुझी.
ठीक आहे.
दोन लाकडं घे.
कुठे ही? अरे ही येडे माझा हात भाजणार.
नाही वाजणार.
आहे ना, तू लाकडा मला नाही लाकडानी.
नाही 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 लाकडं नको.
नाही नाही तू काढायला कोयती की कोयती की जवळ
अरे ज्या बहिणा सुरी कुठं आहे?
थांब जरा, थांब.
नाही नाही कोयतं नाही. ठेवताना अगोदर इथं कुठं काढतोस तिथं थोडासा
तिथं तिथे बाजू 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 इथं घे इथं घे.
सावकाश सावकाश.
नाही नाही, हा भाई आम्हाला आहे ना, मी काय बोललो,
हे काढ हे काढ हे काढ तू तू पाच साईड बाजूला घे. अरे कोयते घे, मी सांगते ऐक.
ऐक सांगतो मी पण सूर्य माझ्याकडं सूर्य आहे निघणार, जाऊ दे हो दे.
अरे बाबा नाही ना होणार, तुझी चप्पल बाद होईल आता बघ.
चपलीचा काय टेन्शन झालं तर
एक नंबर. बाबू तुझा व्हिडिओ घे, व्हिडिओ.
आग आहे.
हे करपले काय?
चल खाली जाऊ दे, खाली जाऊ दे.
ते तेवढा होतच.
थांब थांब बाजू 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 बाजू.
सावकाश सावकाश.
तर मित्रांनो आमचं एक मटकं काढून झालं आहे बघा, पोपटी तयार झालेली आहे.
ते करपलेला काढ,
हा
नाही असू द्या, का पण चालेल.
करपलेला काढ बाजूला. नाही नाही ते काढ,
नाही तो तो असतो शेवटला
ते काढ नको आपल्याला.
खाली पाण्याला टाकत, भांबरूट खाली टाकत नाही.
टाकलेला असतो
टाकलेलं रे.
तरी पण कसं असतं माहिती काय, तेवढा हे होतोच.
ते काय कुठे रे?
रेडी.
रेडी आहे ना?
तर मित्रांनो आमची पोपटी तयार झालेली आहे बघा. आता आपण टेस्ट करणार आहोत. मी पहिल्यांदाच खातोय पोपटी, म्हणजे आमच्या कोकणात तर काय.
दुसरी पण तयार करूया आपण.
हा दुसरी लगेच तयार करू.
आता ही खाईपर्यंत
हा.
आलं का लक्षात? चिकन सॉफ्ट झालं का बघ बघ.
अरे हा
झालं.
हा?
ही चूल बंद कर.
बटाटा कुठं?
ही चूल बंद कर.
नाही नाही, ती झाली आता, ती पाणी टाकतो त्याच्यावर. ए तुम्हाला खायचं आहे ना, गोल बसा. ए बाबा ते
तर मित्रांनो आता आमची पोपटी शिजणार. आग लावली आहे बघा.
चारी बाजू
चारी बाजूनी लाव.
ये ना आता काडी घेतो.
परतून पेटून पेटून
अशी पेटणार नाही तुला लगेच, आता नरम आहे ना पेंडा.
दादा
तर मित्रांनो या दादाने खूप मदत केली आहे बघा. आता पोपटी शिजायला सुरुवात झालेली आहे. पेंडा जाळला आहे, आतमध्ये लाकडं आहेत, गवत आहे आणि आतमध्ये असणारे आपली पोपटी म्हणजे मटक्यामध्ये पोपटी आहे.
हे इकडून प- लाव. बरं का? हा घे.
हे सर्व मंडळी आमची मित्रमंडळी फुल वाट बघतायत कधी पोपटी बाहेर येते.
हलवायचं ना असंच राहू दे. राहू दे आता पेटेल. राहू दे आता भाजणार ते.
तर मित्रांनो हे बघा सगळे बसलेत पोपटी खायला.
चिकन
चिकन लेग पीस
अंडा.
हे कोण तू काढलंय?
हा मी घाललाय.
दाखव सर चिकन अंडा दाखव साईडला. अंडी
टेस्ट बघूया मित्रांनो आपण.
देव माझ्या आता देव आता सोडून देव सोडून
जबरदस्त. आणि हे वाफेवर शिकव शिजवलेले आहे, एक नंबर झालाय.
हे बघा पॅक आहे.
अजून एक मटकं झालं, अजून एक मटकं बाकी आहे. पोपटी आपल्याकडे खूप आहे.
अजून बाहेर लावू तुमचं इच्छा असेल तर.
काय माहित पुढे चार पीस होते.
तर मित्रांनो पोपटी खायला या. एक नंबर
खंबा खतम करणे. ए थांब ए बबन ओपन केले मी.
अंडा, चिकन, पावट्याच्या शेंगा, बटाटा एकदम मस्त विदाऊट पाणी, विदाऊट पाणी शिजलेलं आहे.
आणि एक
याला बोलतात पोपटी. आणि एक number taste, first time taste केली आपण.
एक नंबर एक नंबर.
आणि हे पूर्ण क्रेडिट जात आहे आमच्या दादाला, सागर पवार.
सागर पवार.
कारण दादाने आपल्याला खूप मदत केली आणि हे सर्व पोपटी बनवण्याचं काम सर्व सागर पवारने केलेले.
दुसरी पोपटी
तर मित्रांनो पोपटीचं पहिलं मटकं आपलं कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यात अर्धे संपलेत, <laughs> म्हणजे आवरलं आहे लोकांनी, अजून या लोकांना पूर्ण जात नाही. तर मित्रांनो हा पोपटीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला आहे आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि प्रशांत धुमाळ यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्रशांत धुमाळ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye, good night.
Good night.